नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा आहे दुसरा दिवस, म्हणजे सकाळचे ना साडेसहा तरी होत आलेले आहे आणि काल आहे ना इतकं छान दर्शन झालं आहे तुळजापूरच्या देवीचं. तर तोही ब्लॉग आलेला आहे, तर नक्की जाऊन बघा, खूप म्हणजे खूप छान झालेला आहे. तर आता इथे सकाळी आम्ही लवकर निघालेलो आहोत, कारण की आम्हाला जायचं आहे अक्कलकोटला. आणि तिथे ना नेमकी आमचा अभिषेक होता, म्हणजे रुद्राभिषेक. पण काय झालं, यांनी गुरुजींना फोन केला तर ते म्हटले आमच्या इथं कोणतरी वारलेलं आहे, तर त्याच्यामुळे ना मग सगळे अभिषेक आहे ना बंद केलेले आहे. तर त्याच्यामुळे ना नाहीतर आहे ना खूप छान असा अभिषेक करणार होते आणि ते तुमच्याबरोबर आहे ना मी सगळं काही ना शेअर करणार होते, म्हणजे रुद्राभिषेक आणि ते ना करणार होतो स्वामींना वगैरे. पण ते आता नेमकी त्यांच्या इथे ना ते सगळंच कॅन्सल झालं, म्हणजे कोणतरी वारल्यामुळे. आणि मग नंतरून आहे ना म्हटलं दर्शन ते तरी घेऊया म्हटलं. मग आता आम्ही निघालेलो आहोत आणि बघा गाडीत बसल्या बसल्या ह्या दोघी पण गुल झालेल्या <laughs> आहेत, म्हणजे झोपलेल्या आहेत. तर आता आहे ना आम्ही सगळं मस्त असं आहे ना एन्जॉय करतोय, कारण की इतका छान असा पाऊस पडून गेलेला आहे आणि सगळीकडे आहे ना असं हिरवं हिरवं झालेलं आहे. तर काही ठिकाणी रस्ता थोडासा खराब होऊन काही ठिकाणी इतका छान होता ना रस्ता. तर किती एक तास तरी आम्हाला लागला म्हणजे अक्कलकोटला पोहोचायला. आणि रस्त्यात जाता जाता आहे ना आम्हाला आहे ना सूर्यफुलाची शेती दिसली, म्हणजे एक दोन ठिकाणी तरी दिसली. आणि नंतर मग मनात म्हटलं अरे बापरे इतकं छान आहे, तर मग थोडंफार आहे ना उतरून फोटो आणि ते तरी काढूया. तर एक पाच ते दहा मिनटासाठी ना आम्ही उतरलं खरं एका शेतामध्ये. दोन शेतामध्ये कसं जायला जागा नव्हती, तर आहे ना पुढे ना आम्ही उतरलो तर तिथे ना थोडीफार आहे ना मी डेअरिंग केली जाण्यासाठी, कारण की पाऊस पडून गेलेला होता आणि थोडासा चिखल पण होता. तर म्हटलं थांबा, म्हटलं मी पहिले जाते आणि मग तुम्ही सगळेजण <laughs> या. तर आहे ना मग मी पहिले गेली, फोटोज वगैरे काढली, कारण इतकी छान वाटत होतं ना ते, तर मोह आवरला नाही खरं सांगते मी. तर मग मी गेली, सुरुवातीला मी हे केलं आणि हे साईडला उभे होते, मग ह्या दोघांचे फोटो त्यांनी काढले, पण आम्ही तिघींनी ना मस्त असं एन्जॉय केला. आणि त्याच्यानंतर आलो मग आम्ही अक्कलकोटला. आणि तिथे गेल्यानंतर आहे ना मला पहिले स्वामींना आहे ना राखी घ्यायची होती, तर कारण की आज रक्षाबंधन पण आहे आणि त्याच्यामुळे मग मी इथे ना राखी वगैरे घेतली. आणि मग रस्त्यात आहे ना हा छोटासा एक मुलगा आहे ना गंध लावत होता, मग त्याच्याकडनं आहे ना मी सगळ्यांनी असं गंध लावून घेतले. आणि तो इतका गोड होता, छोटासा होता, पण आहे ना तो थोडासुद्धा आहे ना म्हणजे असं आहे ना हसत नव्हता, म्हणजे स्माईल देत नव्हता. आम्ही त्याच्याशी ना गप्पा मारल्या, पण आहे ना तो आहे ना म्हणजे असा काहीच असं एवढं बोलत वगैरे नव्हता, पण इतका गोड होता ना तो खरंच. तर आहे ना आम्ही सगळ्यांनी ना म्हणजे यांनी सगळ्यांनी ना गंध लावून घेतला त्याच्याकडनं, तर खरंच खूपच गोड होता तो मुलगा. तर चला आता आहे ना दर्शन घ्यायला चाललो आहे आम्ही मठामध्ये. पण नेमकी ना तिथलं तुम्हाला दाखवते मी, चोळप्पा महाराजांचं तिथलं ते बंद केलेलं आहे, कारण की मी तुम्हाला म्हटले की त्यांच्या इथे कोणीतरी वारलेलं आहे म्हणून. तर मग आता तिथे आतमध्ये गेली मी, आम्ही दर्शन वगैरे घेतलं, थोड्या वेळ बसली वगैरे मी. आणि नंतरून आहे ना दर्शन ते झाल्यानंतर तिथे ना स्वामींचे जो पलंग होता, म्हणजे स्वामी ज्याच्यावर बसायचे, त्यांच्या ज्या पादुका आहेत, ओरिजिनल पादुका, तर त्यांचा पण आहे ना मी तिथं ना थोडासा व्हिडिओ केला आहे, तोही नक्की बघा. तर बघू शकता आता इथे आम्ही आलेलो आहोत आणि छान असं दर्शन झालं. पण नेमकी आता ह्या याच्यामुळे ना जो लघु रुद्राभिषेक असतो तो झाला असता खरं, पण आता ह्या गोष्टीमुळे राहून गेला. तर नेक्स्ट टाईम मी जेव्हा पण कधी येईल तर ते नक्की तुमच्याबरोबर आहे ना मी शेअर करेल. तर आता हे दर पौर्णिमेला येतच असतात आणि ते अभिषेक करतच असतात. तर पुढच्या वेळेस आहे ना पौर्णिमेला जर ते आले ना तर मग मी नक्की यांना सांगेल की तुम्ही थोडंफार का होईना पण शूट करून आहे ना माझ्या व्ह्युअर्सला आणि माझ्या ज्या यूट्यूब फॅमिली आहे त्यांना आहे ना नक्की ना तुम्ही ना थोडा का होईना व्हिडिओ नक्की ना शूट करून आणा. तर आपण बघूया पुढच्या पौर्णिमेला. तर आता इथे ना मी थोडंफार आहे ना तुमच्यासाठी शूट करते आहे, तर नक्की दर्शन घ्या. तर चला आता इथे थोड्या वेळ आम्ही बसलेलो आहोत आणि यांचे जे मित्र आहेत म्हणजे जे दर पौर्णिमेला येतात ते पण भेटले, तर ते पण बोलत होते. तर आता इथे दर्शन झाल्यानंतर नंतरून जाणार आहोत आम्ही वटवृक्षाला, तिथे पण दर्शन घेणार आहोत. आणि मी जी स्वामींना राखी घेतलेली होती तर ती पण आहे ना आता मी इथं आहे ना आता तिथे समोर तर मला देता आली नाही, तर आता मी इथं समोर आहे ना फोटोच्या इथे ठेवते आहे स्वामींना राखी. तर आता इथे आलेलो आहोत आम्ही वटवृक्षाच्या इथे आणि ना इथे भरपूर अशी गर्दी होती. एक पंधरा वीस मिनटं तरी गेले इथे, पण दर्शन खूप छान झालं. तिथे ना असं उभं राहण्यासाठी केलेलं आहे, त्याच्यामुळे ना तिथं आतमधलं छान असं दिसतं. तर दर्शन पण आहे ना खूप छान झालं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही ना वटवृक्षाच्या इथे पण दर्शन घेतं घेतलं. तर तिथे पण आहे ना भरपूर अशी गर्दी होती, कारण की सगळ्यांना आहे ना असं आहे ना वटवृक्षाचा फोटो काढण्या काढायचा होता आणि त्याच्यासमोर पण फोटो काढायचे होतं. तर ते पण आहे ना आम्ही सगळ्यांनी ना दर्शन घेऊन मग फोटोज वगैरे काढले. आणि समोरच आहे ना स्वामींचा इतका छान फोटो आहे आणि तो फोटो रुद्राक्षाने बनवलेला आहे. तर खरं सांगते इतका छान आहे तो फोटो. तुम्ही जर नक्की जर गेले ना तर तो फोटो नक्की बघा, खरंच खूप खूप म्हणजे खूपच छान आहे तो फोटो. तर आता इथे बाहेर आल्यानंतर आम्ही ना वटवृक्षाचं पहिले दर्शन घेतलं आणि नंतरून मग त्या फोटोच्या तिथे गेलो आम्ही. तर तेही तुमच्याबरोबर मी शेअर करते आहे. तर चला आता दोन्हीही ठिकाणचं खूप असं छान दर्शन झालं, म्हणजे मठामधलं पण आणि वटवृक्षाचं पण. तर आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत, पण ह्या तिघांना आहे ना, म्हणजे चौघांना पण आहे ना भूक लागलेली आहे, कारण की यांना काही उपवास नाही आहे. रुचिकाला होता सोमवार, पण मग तिला म्हटली नको पकडू तू, कारण की प्रवास खूप आहे, मग तिला त्रास वगैरे होण्यापेक्षा आहे ना तिला म्हटलं तू काही उपवास पकडू नको. तर मग त्यांना आहे ना नाश्ता वगैरे करायचा होता. तर निसर्ग हॉटेल आहे, ते खूपच छान आहे. तर दरवेळेस हे इथंच थांबतात नाश्ता वगैरे करण्यासाठी आणि तिथला ठेचा म्हणा किंवा भरपूर असे प्रकार आहेत ना, ते खूप छान आहेत. तर सुरुवातीला आम्ही इथे थांबलो आणि ह्या चौघांना नाश्ता करायचा होता, मग त्यांना पावभाजी वगैरे असं खाऊ घातलं. आणि मग यांना आमच्या दोघांना तर उपवासच होता. मग ते म्हणत होते तुला सोडायचा का, कारण की घरी जाण्या म्हणजे खूप उशीर होईल आपल्याला. तर मग मी त्यांना म्हटलं की नाही, मी घरी गेल्यानंतरच सोडणार आहे, कारण की मला पूजा वगैरे पण करायची होती. तर मग ते म्हटले मग मी सोडून घेतो. म्हटलं ठीक आहे, कारण की कसं त्यांना गाडी वगैरे चालवायची होती म्हणून. मग त्यांनी उपवास वगैरे सोडून घेतला तिथेच. तर इथे मस्ती चालू आहे यांची आणि श्रीपादची पण. आणि मग यांनी नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग आम्ही निघालो. पण मला आहे ना जयशंकरमधून आहे ना शेंगदाण्याची चटणी आणि ते घ्यायचं होतं, कारण की तिथली चटणी ना खरंच खूप म्हणजे खूपच छान आहे. पण दरवेळेस हे गेले की मी त्यांना आहे ना तिथली शेंगदाण्याची चटणी मागवत असते. आणि तिथे ना कडक भाकरी पण भेटतात, म्हणजे सोलापूर त्या साईडला आहे ना हे कडक भाकरी वगैरे खातात, तर तिथं ते पण भेटतं. आणि मेन म्हणजे मला आहे ना तिथलं आहे ना ते बासुंदी का काय तो जो चहा होता ना तो ट्राय करायचा होता. पण आहे ना माझ्यासाठी म्हणजे माझ्याबरोबर कोणतरी हवं होतं, म्हण म्हटलं मग मी थोडंसं टेस्ट करेन आणि मग बाकीचं, पण कोणीच नाही म्हटलं, कारण की हे बघा मी तुम्हाला दाखवते. तर म्हणजे पोस्टर की ते कुंदा चहा ते खूप फारच फेमस आहे तिथे. पण मग कोणीच म्हटलं की आम्ही कोणीच घेणार नाही, शेअर करणार नाही म्हटलं. मग ठीक आहे म्हटलं, कारण की मला त्रास झाला असता जर पूर्ण जर मी ते पिलं असतं तर. म्हटलं उपवास आहे मला, म्हटलं तरी ट्राय करूया. पण मग कोणीच नाही म्हटलं, तर म्हटलं ठीक आहे, म्हटलं जाऊन द्या, नंतर नेक्स्ट टाईम आल्यानंतर घेऊया. तर आणि यांच्याकडे ना चटण्यांचे भरपूर असे प्रकार आहे.
हे बघा तुम्हाला मी दाखवते. आणि त्यांचा चिवडा जो आहे ना फेमस, तर तो मला फार आवडतो खरं. हे बघा हा जो चिवडा आहे त्यांचा, तर लंबोटी असं काहीतरी म्हणतात त्या चिवड्याला नाव खरंच आहे असं. तर आता इथे ना हे चटणी ते घेता आहे आणि मेन म्हणजे ठेसा, यांचा ठेसा पण आहे ना खरंच खूप छान लागतो. तर आता इथे आम्ही दोन चटण्यांचे पॅकेट आणि ठेसा घेतलेला आहे. तर आता हे सगळं झाल्यानंतर आम्ही निघालो आहे आमच्या प्रवासाला. तर आता पुढे प्रवासामध्ये काय होतंय ते बघा. तर आता इथे शिफ्ट झालेलं आहे, प्रणिता पाठीमागे शिफ्ट झाली आहे झोपण्यासाठी आणि हे तिघंजणं. तर हे प्रवासामध्ये मुलांचं असंच चालू असतं. तर आता इथे चालू आहे श्रीपादची आणि त्याच्या बाबांची मस्ती. आता मी इथं त्यांना रागवती की अरे बाबा गाडी चालवत आहे, नको तू हे करू, आणि ते पण काय गप्प बसत नाही आहे. तर आता आहे ना संध्याकाळचे माझ्या मते चार का कितीतरी वाजलेले होते आणि त्याच्यानंतर आहे ना आम्ही जसं पुण्यात आलो की तसं पाऊस चालू झाला. पण इथे ना गुळाचा चहा मला ट्राय करायचा होता, कारण की ना मी म्हणजे घरी की पिलेला आहे मी चहा, पण असं बाहेर कधीच ट्राय केलेला नाही आहे. तर म्हटलं यांना म्हटलं आपण यांना ट्राय करूया. त्यांना म्हटलं तुम्ही घेता घेते, म्हटले नाही मी उपवास सोडलेला आहे. सो मी एकदा म्हणजे एक घोट पिला, पण मला काही एवढा आवडला नाही. पण आता बळजबरी मला आहे ना तो प्यावा लागतो आहे खरं गुळाचा चहा. तर ठीक आहे, मी थोडासा पिला आणि नंतर आहे ना आदित्यला म्हटलं तर आदित्य पितो का चहा? तर आदित्य म्हणजे मी मुलांना आहे ना कधीच म्हणजे चहा हा प्रकारच दिलेला नाही, मुलांना माहितीच नाही आहे. पण मग त्याला म्हटलं तर ट्राय करतो का, तर त्याने घेतला तर त्याला आवडला. तर मग बाकीचा चहा आहे ना मी त्याला दिला. खरं मला आहे ना खरं सांगते चहा हा प्रकारच आवडत नाही. आणि हां तुम्हाला म्हटली ना की पुण्यात जसं आम्ही एंटर केलं की तसं लगेचच पाऊस लागला आम्हाला आणि भरपूर असा पाऊस पडत होता पुण्यामध्ये. आणि ना मेन म्हणजे जसं आम्ही हडपसरला पोचलो तसं इतकी गर्दी म्हणजे ना आम्ही ठरवलं होतं की एक पाच ते सहापर्यंत आम्ही घरी जाऊया, घरी जाऊ म्हणजे, पण नाही, जी हडपसरपासून जी गर्दी लागली आम्हाला तर घरी येऊस तर आम्हाला ना अक्षरशः किती वाजले मी ते तुम्हाला पुढे दाखवतेच. तर पाणी तर साचलेलंच होतं थोडंफार प्रत्येक ठिकाणी, पण गर्दी अरे बापरे. म्हणजे मी इतका छान असा विचार केला होता की म्हटलं आज रक्षाबंधन पौर्णिमा, म्हटलं आपण पाच सहापर्यंत घरी जाऊया, छानपैकी माझी सगळं पूजा होणार, म्हणजे आज मला जो मी सोमवारचा रुद्र करत असते तो होणार, सत्यनारायणची पूजा होणार, प्लस यांचं नंतरून मग रक्षाबंधनचं सेलिब्रेशन होणार, हे सगळं काही मी असं छान ठरवलेलं होतं. पण सगळं काही आहे ना ह्या ट्रॅफिकमध्ये आणि त्याच्यामध्येच आहे ना आम्हाला अक्षरशः आहे ना चार तास लागले. म्हणजे घरी जाता जाता आम्हाला आहे ना नऊ वाजले, माहिती आहे का. तर हे बघा हा जो प्रवास आहे तो तुम्हाला मी दाखवते.
त्या मुलीच्या हातात बाहुली का काय असेल ते हालत हे बघ, आहे का? अरे कुत्र आहे का डॉग आहे रे. एवढे एवढे फास्ट मुलगी कशी मुलगी कशी एवढे फास्ट हलवणार आहे सांग बरं.
त्रास होत असणार आहे ग बाई.
अरे केस डॉगला हात पण आहे.
मला फक्त येरवड्याहून इथे यायला तीन तास लागले. जेलपासून जेलपासून जेल येरवडा जेलपासून.
तर हा आहे दुसरा दिवस, कारण की मी तुम्हाला म्हटली की आम्हाला घरी पोचता पोचता नऊ सव्वा नऊ तरी झालेले होते आणि मला उपवास पण सोडायचा होता.
दुसरी बहना किधर है? इधर बैठो.
तर मग यांनी ना पार्सल मागवलं आणि मग मी एकटीच जेवली, कारण की हे सगळेजण झोपलेले होते, एवढे थकलेले होते पोरं तर.
काय गिफ्ट आहे? हं?
आणि नंतर मी कसं तरी ते झोपेमध्येच आहे ना, म्हणजे झोप पण आलेली होती मला आणि ते कसं तरी मग मी ते उपवास सोडला आणि झोपी गेली, कारण की नऊ साडेनऊ होत आलेले होते, मग कुठे ओवाळणार ना मुलांना, म्हणून म्हटलं मग सकाळीच आपण सेलिब्रेशन करूया.
नाही सांगणार. हा, करते ना. ए, पहिले गाणं म्हण, गाणं म्हण पहिले. ऋषिका, गाणं म्हण, बहना ने भाई के कलाई म्हण, म्हण ना. बघू इकडं बस, खालू बसून कर ना बेटा, नाहीतर खालू.
खाली खाली बस,
इथून काढ, इथून.
इकडं बघा दोघं पण, दोघं इकडं बघा.
इकडे बघितलं डोळे होतात आणि समोरून.
थांबा जरा, थांबा. इकडं बघा आणि बांधताना. हा बघा आता इकडं बस.
पाय पडतो.
तू जो पाय पुढं करतोय.
दिवा दिवा.
हा, अरे गिफ्ट गिफ्ट कोण देणार?
बस की.
हा गिफ्ट.
अरे
अरे बापरे, बघू.
नंतर फोड, आता लगेच
हा, नंतर फोडते. ए, बस रे पटकन.
नाही. ताईला बांधायची ना.
एक मिनिट, एक मिनिट.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे.
पाहिजे.
इकडं बघा.
दिवा लांब सारखा.
हम्म, अहो दिसत नाही तुम्ही.
घे घे.
नीट दे दोन्ही हातात.
उठ, उभं राहून दे, उभं राहून दे.
झालं असं होतं.
हम्म. हम्म.
हॅलो, बस रे.
झालं. टोपी दे रे त्याला, टोपी दे.
श्रीपतचे गिफ्ट भारी आहे का?
हा.
श्रीपतचे गिफ्ट भारी.
त्याचे गिफ्ट नाही ते.
त्यांनी चॉईस चष्मा लावायला बघ आता.
आता कोण आलं?
हम्म.
खा.
इकडं बघा.
मी सांगा कोणती भाषेची आहे?
माझ्यानुसार बांधणार.
नाही ती नाही ती नको.
ए
नाही.
अरे अरे
जे दुसरी बांधणार का तू पण आहे ना.
नाही नाही, मी त्याच्यासाठी जी आणली ती बांधणार.
सर्दी झाली बाबा भावाला.
मागं घे ना.
शेवटचा.
अरे मागं घे. तिकडं
याची टोपी पुढे हो, थांब रुचिका. हा
हा
हम्म आता
गिफ्ट द्या.
नाही अगं बाई बघ ग,
पहिले पाय.
अहो, तिथं आहे ते.
नाही.
माझं
पण जायचंय का हे?
नाही नाही हे तिथं एक ते वाला.
इकडं बघ.
हॅलो.
अगं तसं काय होते.
हम्म. ओम तुझ्या होतंय का?
काजरिया काय?
बरं बरं चालेल. ठीक आहे ठीक.
India number one tiger Kajaria.
हो चालेल. रौनकला यायचं का विचारतो का? हा ना. ठीक आहे ठीक
श्रीपाद थोडं पुढे हो ना, तर भिंतीला चिटकू नको ना बेटा.
बघ तिकडे आईकडे. आता ताईकडे पण बघ.
हम्म
हम्म.
खा, गोड आवडतो ना, खा.
कुंदा खातोय तो कुंदा.
पूर्ण ते तरी तोंडात टाक.
पड पाय उभं राहा आता.
हा इकडं बघा, इकडं बघा, गिफ्ट देताना इकडं बघा.
टोपी नीट कर.
आहे. तिथे ते मोती.
हम्म झालं?
आता बघ
हाईट बघ ना, तर परत यायचं इथपर्यंत दिसतात दोघं पण
हो ना,
आता गिफ्ट
असे एवढे
बघ ना.
हा.
कुठपर्यंत?
हो.
असे एवढे.
हो, उभं राहा बरं, उभं राहा बरं.
हम्म भारी आलाय.
ताई कोणाची?
इकडं बघा. हे नाही घेत का गिफ्ट? नाही घेत जवळ?
गिफ्ट घे की.
नको नको, गिफ्ट नको, थांब.
पण फिल्टर एवढं खास नाही हा.
फिल्टर टाकलंच नाही मामी.
नाही,
नाही, त्याचा कॅमेरा
हे मागून उजड कसं बरोबर येतं.
काहीच नाही, छान येतोय म्हणून तर मी ते बंद करून ठेवलं होतं मगाशी.
बाबा व्हिडिओ आहे.
चालू नाही केलंय का बाबा?
पहिले ना पहिले चेक करा हा एक फोटो, आणि नाही तर माझ्या मोबाईल मध्ये काढते मी.
मोबाईल मी कसा आला?
मग तू तसा बसलाय म्हणून तू तसा आलाय.
बाद झालं, करा बंद.
असा आला.
तसा नको ना बसू.
मी काढू का माझ्या ह्याच्यात का त्याच्यात चांगले काय?
ये इकडं बस. रुचिका, या दोघांना मध्ये बसू द्या, आपण साईडला बसू.
हे चपटी ठीक आहे ना? मी
हा
रुचिका, या दोघांना मध्ये बसू द्या.
चपटी ठीक आहे ना?
आणि गिफ्ट घ्या.
नाही, गिफ्ट नकोय आम्हाला.
मी काय म्हणते, त्यात आले का चांगले का माझ्या मोबाईल मध्ये काढू?
काढ ना एक दोन.
हा द्या इकडं.
त्या साईडला.
दे दे दे.
गिफ्ट अनबॉक्सिंग ज्याचं त्याला द्या. गिफ्ट अनबॉक्सिंग चला बाजूला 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 बाजूला.
सरक आदू बघू.
चला बघा.
नाही.
ए हे पहिले कर, हे पहिले कर. ते जरा चांगलं आहे.
उगाच आणला कोक खरं ना आदित्यने, मला नाही कुठला आवडत.
कोकण येते.
ओके, सांगितलं काय त्याने?
ओके, दोन्ही काहीच सांगितलंच
मी
हो, हॅलो पांडा.
नाही.
मी हुशार आहे म्हणून मला कळालं.
तुला बोल, तू बोलली होती मगाशी. हा, तू मगाशी बोलली होती की मला दुसरे फ्लेवर ट्राय करायचे म्हणून आणलं.
म्हणून आणले.
किती लक्ष असतं त्यांचं बघ.
बापरे, काय दिलंय असं? ओवा.
रुचिका, नख आहेत ना, खोल आहेत, उघडतच नाही ते, हालत पण नाही.
अरे दिसलं पाहिजे ना हे.
हे सरक रे पोरा.
ऐ.
ते इथं पाणी झालं ते.
काय चॉकलेट?
हॅलो पांडा.
आता हे लेजंडरी लेजंडरी मला पण आवडतं, तुला पण आवडतं, बट वेगळं फ्लेवर आहे तो आपण कधी ट्राय
पण मग शेअर नाही करायचं, गिफ्ट येते.
नाही. दोन तीन दोन तीन गोष्टी मला म्हणजे बट
पण गिफ्ट येते.
म्हणजे तुझ्यासाठी आणलं का तिच्यासाठी आणलंय तू?
मी आणले
तुम्हाला दुसरं आणणार मी,
हर्षीज.
काय आहे
मी उघडलं पण.
तुम्हाला दुसरं आणणार मी,
बघू काय आहे? हर्षीज.
हर्षी.
तुम्हाला दुसरं आणणार मी. तुला तिथं ते ते
मला
कात्री आण.
तुला पण जे पाहिजे ते,
कात्री.
आ
जे पाहिजे ते.
कात्री आण रे ताईची टेबल.
गरज नाही कात्रीची.
ए, गरज नाहीये. खूप टाईट होते माहिती का?
काय?
हा, म्हणून तुला म्हटलं आता काय व्हॅलोरंट नाहीये ते.
हा.
ते जरा
ते बघ, फोडून दाखवलं मी.
ते जरा त्यावरती बटरफ्लाय.
अच्छा, मला वाटलं
मॉन्स्टर.
हम्म.
तुला आवड चांगली आहे ना हे कॅन. मी एकदम असं शोधून शोधून काढला चांगला.
तुला बोलला होता क्लोव सारखं आहे.
पीच आहे हा, मला आवडतं पीच.
अगं, मी ना एकदम असं त्या फ्रीज मध्ये शोधून शोधून काढलाय.
त्याच्यात बटरफ्लाय
शोधून शोधून काढलाय.
आवडलं का गिफ्ट तुम्हाला?
हो.
सगळ्यात भारी काय? सगळ्यात भारी ह्या या दोघांमधून.
दोन्ही पण. आता आम्ही
आम्ही
ए, आता
त्यांच्यासाठी
त्यांच्यासाठी बनवतो
हे फोड ना थोडं
बनवतो.
कोल्ड कॉफी.
बर.
पी ना.
नाही नाही, मी नंतर फोडणार, आता नाही.
तिला.